नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या संदेशामध्ये तुम्हाला स्वामी सांगत आहेत की कोणावर कितीपर्यंत विश्वास ठेवायचा आणि आयुष्य कसे जगायचे. स्वामी सांगतात की बाळा, आयुष्यामध्ये जर तुला सुखी जीवन जगायचे असेल तर तुला तुझ्या आयुष्यातील एक कटू सत्य जाणून घ्यावे लागेल आणि ते तुला स्वीकारावंही लागेल. या कलियुगात तुम्ही स्वतःला जेवढं मजबूत कराल तेवढं तुम्ही लोकांसाठी त्यांच्या दृष्टीने चांगले आणि कदाचित वाईटही ठराल. कुणाला महत्त्व द्यायचं आणि कुणाकडे दुर्लक्ष करायचं हे जर तुम्ही शिकलात तर आयुष्यामध्ये तुमच्या इतकं सुखी कोणीच राहणार नाही. आयुष्य हे वनवेसारखं आहे, तुम्हाला त्यामध्ये मागे वळून पाहता येत नाही आणि मागे वळून जर पाहत चालला ते सगळ्याला जमतं, पण तुम्ही जर मागे वळून पाहत असाल तर येणारा प्रत्येक आनंदाचा क्षण तुम्ही वाया घालवू शकता. तुमच्या जीवनातील यशाकडे जाणारा मार्ग हा नेहमी एकट्याने चालायचा असतो, त्यामध्ये लोकांचा विचार करणे सोडून द्या. पायवाट चालताना त्यामध्ये तुम्हाला काटे कुटे दगड येतातच, पण ते काढावे लागतात. कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा येणाऱ्या काट्यांचा बदल करून तुम्हीच आहे त्या परिस्थितीत साथ देणाऱ्यापेक्षा पाय ओढून खाली पाडणारे अधिक आहेत हे ओळखून त्या लोकांना वेळीच ओळखा. विचार करून घेतलेला योग्य निर्णय तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा तुम्हाला जशी संधी मिळाली आहे, जशी जागा मिळाली आहे त्या जागेला तुम्ही तुमच्या कष्टाने, तुमच्या घामाने सुंदर बनवण्याचा प्रयत्न करा. कधीच आयते सुख कोणाला मिळत नाही. जो कोणी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी झाला आहे त्याने त्याच्यासाठी खूप जीवनामध्ये कष्ट सोसले आहेत हे आपल्याला स्वीकारावे लागेल. आणि जो व्यक्ती त्याच्या पूर्वपुण्याईने किंवा काहीच न करता देवाच्या आशीर्वादाने गोष्टी मिळवतो तो खरंच भाग्यवान असतो. परंतु ज्या व्यक्तीला काहीच न करता आयत्या गोष्टी मिळतात किंवा पैसा खर्चून जो व्यक्ती सुख खरेदी करत असतो किंवा यश घेत असतो त्या व्यक्तीचे यश कधीही चिरकाल टिकत नाही. त्यामुळे बाला, तुमचे आयुष्य बदलू शकते, फक्त योग्य जागेचा तुम्ही शोध घ्या. लोक नावं ठेवतातच, ते त्यांचं काम आहे, ते करत आहेत, मग तुम्हीही तुमचं काम सरळ करा. तुम्ही सरळ आणि स्पष्ट बोलत असाल तर तुम्हाला एकच पुरस्कार मिळतो आणि तो म्हणजे तुम्ही भांडखोर आहात, वाईट आहात. पण वेळ चांगली असेल ना तर आयुष्यात काहीतरी करून दाखवा. कारण लोक भेटल्यावर तू कसा आहेस हे विचारत नाही, तर तू काय करतोस, किती कमावतोस या गोष्टीचा विचार करतात. तुमच्या नावाला नाही तर तुमच्या कर्तृत्वाला किंमत आहे. त्यामुळे सर्वात पहिले तुमचे कर्तृत्व सिद्ध करा. त्यासाठी तुमच्या नावाला चकाकी मिळवण्यासाठी प्रयत्न करा.
दगडाचे काळीज असलेल्या माणसावर जीव लावण्यापेक्षा कधीही स्वतःच्या काळजावर दगड ठेवून जगायला शिका. जीवन आहे हे तर स्वप्न आहे, म्हणून प्रवासात वेळ महत्त्वाची नाही तर जीवन महत्त्वाचे आहे हे लक्षात घ्या. घड्याळाचे काटे थांबले तर सेल टाकून सुरू करता येईल, परंतु जर का एकदा आपल्या हृदयाचे ठोके संपले आणि ते थांबले तर कुठल्याही सेलने ते सुरू करता येत नाही. आणि आपलं हृदय आणि आपल्या हृदयाचं घड्याळ सुरू करणारा येथे डॉक्टरही तुम्हाला कुठेच मिळणार नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच तुमच्या हृदयाच्या घड्याळाचे तुम्ही नेहमीच वेळोवेळी सर्व्हिसिंग करत जा आणि ती सर्व्हिसिंग तुम्हाला फक्त अध्यात्मामध्ये करून मिळेल. कारण अध्यात्म हे असे मन तयार करते जे कधीही वाईट मार्गाला जात नाही, वाईट व्यक्तीचं वाईट गोष्टीचं व्यसन लागत नाही आणि ज्या शरीराला वाईट गोष्टीचं व्यसन नाही ते शरीर नेहमी चिरकाल टिकतं, हे तुम्ही मान्य करा. आयुष्यात बाळा खूप जण खूप संकट घेऊन येतील, त्या संकटांना तुम्हाला सामोरे जावं लागतं. आणि हे आज तुझ्या आयुष्यात किती जरी अडचणी आहेत, परंतु कौतुक हा खूप लहानसा शब्द आहे, परंतु कुणाचे कौतुक करायला मात्र मोठं मन लागतं, जे कदाचित तुला शोधूनही सापडणार नाही बाळा. पण तू खूप मनाने शुद्ध आहेस. तुझे मन इतरांच्या सुखासाठी तळमळते आणि तेच मन तुझ्याकडे आहे, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझे मन तू कायम असेच ठेव, नेहमी हसत राहा, आनंदी राहा. यासाठी नाही की तुझ्याकडे कुठलं कारण आहे म्हणून नाही, तर तुझ्यामुळे किती जण सुखी राहतात आणि तुझा स्वभाव तसा आहे. तुमच्या दुःखाचा या जगाला थोडासुद्धा फरक पडत नाही, पण जेव्हा तुम्ही खूप सुखात असतात, जेव्हा तुम्ही आयुष्यात सर्व गोष्टी प्रयत्न करून प्राप्त करत असतात, तेव्हा मात्र लोकांच्या पोटात नक्कीच दुखायला सुरुवात होते. तुम्हालाही याचा अनुभव आला असेल तर होय स्वामी आई, मला या गोष्टीचा अनुभव आहे अशी कमेंट करा. कारण लोक तुमचे सुख पाहून जळतात, पण जेव्हा कधी तुम्ही दुःखात असतात तेव्हा तुमचे दुःख पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी येणार नाही. आणि ज्या व्यक्तीच्या खरंच तुमच्यासाठी डोळ्यात पाणी येतं ती व्यक्ती कधीच तुम्हाला दुःखात पाहू शकत नाही आणि तीच व्यक्ती तुमच्यासाठी खरा जीव लावणारी आहे, हे तुम्ही स्वीकार करा. बाळांनो, जग हे स्वार्थासाठी आहे. येथे तुमचे माता पिता आणि तुमचा परमेश्वर सोडलं तर तुमच्या कल्याणाचा विचार करणारा व्यक्ती तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. जग कधीच तुमच्या स्वाभिमानाची पर्वा करत नाही. जग कधीच तुमच्या ध्येयाची आणि तुमचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला साथ देत नाही. तुम्ही माणूस म्हणून कितीही चांगला असलात तरी प्रत्येकजण स्वतःचा स्वार्थ पाहतोच, मग तो माणूस घरचा असो किंवा तो बाहेरचा असो.
इतरांपेक्षा वेगळे बनायचे असेल तर कधीही चेहऱ्याने नाही तर तुमच्या मनाने, विचाराने आणि संस्काराने बना. कारण माणसाचे चेहरे कधी ना कधी प्रत्येकाची साथ सोडत असतात, मात्र माणसामध्ये असणारे विचार, त्याचे संस्कार आणि त्यांनी दिलेली वागणूक हा पुढचा व्यक्ती कधीच विसरत नाही. त्यामुळे धन दौलत हे तर प्रत्येकजण कमवतोच, प्रत्येकाला त्याची गरजही आहे, परंतु ज्याने जीवनामध्ये यासोबतच नाव, पद, प्रतिष्ठा स्वीकारली आहे आणि ती आत्मसात केली आहे, त्याच्या इतका स्मरणात राहणारा आणि नाव कमवणारा व्यक्ती कोणीच नाही. जीवनामध्ये तर प्रत्येकाला जायचे आहे, परंतु जो गेला त्याची वागणूक मागे राहते आणि ज्या व्यक्तीने नाम कमवले आहे त्याच्यासाठी लोक नेहमीच तुमच्यासाठी व्यक्त करतात ते फक्त शुद्ध अंतःकरण आणि तुमच्या परिवाराबद्दल असणारा त्यांचा सद्भाव. फक्त जीवनात काय कमवायचे असेल याचा विचार करत असाल तर नेहमी सत्याचा मार्ग धरा आणि तुमचे कार्य करत राहा. जीवनामध्ये देव तुम्हाला योग्य संस्कार आणि योग्य वळण देऊन तुमचे जीवन योग्य मार्गाला नक्कीच लावतात. त्यामुळे जीवनात कधीच हार मानू नका, विश्वास ठेवा, स्वामी तुमच्यासोबत आहेत. ते तुमचं कधीही वाईट करणार नाहीत आणि कधीच तुमच्या जीवनामध्ये संकटे तुमच्यापर्यंत येऊ देणार नाहीत, हेही तुम्ही स्वीकार करा. कारण तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त आहात. तुम्ही स्वामींची अनाथ अमाप सेवा करतात हे स्वामींना माहिती आहे. त्यामुळे विश्वास ठेवून स्वामींचे नामस्मरण करा. सर्व काही स्वामीपर्यंत सोपवून द्या. स्वामी नेहमीच तुमचा उद्धार करतील. धन्यवाद. हा संदेश तुमच्या जीवनात नक्कीच चमत्कार करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.